नमस्कार. ठाणे शहरातील सर्व उपस्थित पत्रकार बांधव आणि भगिनी सर्वांचं सर्वप्रथम या पत्रकार परिषदेमध्ये मी बालाजी पाटील चाकूरकर मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येनं पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. पत्रकार परिषदेला सुरुवात करण्यापूर्वी हे आमचे निखिल म्हात्रे हे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, या काजलताई बुट्टे या आमच्या मुंबई जिल्ह्याच्या अध्यक्ष आहेत. हे डोळस, ते आपले भूषण आणि एरंडे खांडेकर हे आमचे प्रशिक्षणार्थी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत या पत्रकार परिषदेला. सर्वप्रथम या राज्यामध्ये 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर लाडकी बहीण योजना राज्य शासनानं आणली आणि त्या लाडक्या बहिणीचं नाव, योजनेचं नाव मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना केली. त्यावेळेस राज्यातल्या लाडक्या भावांनी प्रश्न उपस्थित केला की आमच्या लाडक्या भावांचं काय? तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री आपल्या या ठाण्याचे कर्तबगार, कर्तव्यदक्ष असं नेतृत्व आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब यांनी लाडक्या भावालाही वाऱ्यावर सोडणार नाही असा शब्द दिला आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली लाडक्या भावासाठी. आणि लाडक्या भावासाठी योजना आणली, पण त्याच्यामध्ये लाडक्या बहिणी पण सहभागी झाल्या. असे एक त्यांना 10 लाख लोकांना प्रशिक्षण द्यायचं त्यांनी घोषित केलं होतं. ज्या आस्थापनेमध्ये शासकीय आणि खाजगी दोन आस्थापनेमध्ये त्यांनी हे प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला. 10 लाख लोकांना प्रशिक्षण देऊन 5 लाख लोकांना त्याच आस्थापनेमध्ये कायम करण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे. त्याचे आपण व्हिडिओ पण आहेत, व्हिडिओ काढून ठेवा बेटा, व्हिडिओ दाखवू आपण. आणि या योजनेमध्ये आले फक्त 1,75,000, 10 लाख आले नाहीत. आणि 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांनी हे प्रशिक्षण 6 महिन्याचं पूर्ण करत असताना आम्ही यांचं पुढे काय म्हणून आम्ही आंदोलनं केली, विविध 16 आंदोलन, 13 आंदोलनं केलेली आहेत आम्ही. मुंबईच्या आझाद मैदानावर, नागपूर येथे संविधान चौकात, सांगली येथे आमरण उपोषण, धुळे सुत्रेपाडा येथे आमरण उपोषण आणि आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये बोंबाबोंब मोर्चा काढून आम्ही राज्य शासनाला जागं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण राज्य सरकार या लाडक्या भावामुळं, या लाडक्या बहिणीमुळं 237 आमदार भंपर बहुमतानं निवडून आले आणि निवडणूक संपल्यानंतर सरकारची भाषा बदललेली आहे. ज्यांच्या काळामध्ये ही योजना आणली ते पण मुख्यमंत्री पद बदललेलं आहे. आज ज्यांच्या काळात ही योजना आणली ते आज उपमुख्यमंत्री आहेत. आम्हाला एकनाथराव शिंदे साहेबाबद्दल आजही सहानुभूती आहे. सर्व प्रशिक्षणार्थ्यांना पण वाटतंय की मुख्यमंत्री जर एकनाथराव शिंदे साहेब असते तर आम्हाला एवढे आंदोलन करण्याची गरज पडली नसती, कारण तळागाळातलं नेतृत्व म्हणून एकनाथ शिंदे साहेबाकडे पाहिलं जातं. त्यांना गरिबीची जाणीव आहे, म्हणून या राज्यातल्या गोरगरिबाची गरजवंत लेकरं आज प्रशिक्षण घेऊन पुन्हा प्रशिक्षित बेरोजगार झाली नसती. म्हणून आज आम्ही निर्णय केला की आता आमच्या सर्व बहिणींचे लाडके मामा एकनाथ मामा आणि या एकनाथ मामाचे हे लेकरं, मुलं आणि मुली म्हणजे हे एकनाथ मामाचे भाचे आणि भाचा, भाची आणि भाचा, हे सगळेजण मिळून आम्ही आता एकनाथ मामाच्या गावाला निघालो आहोत 12 तारखेला. 12 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजता आम्ही महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यातून आम्ही ठाणे शहरामध्ये येणार आहोत आणि लाडके मामा आमचे रविवारी ठाण्यामध्ये असतात. त्यामुळे कारण मामाला तिकडे आम्ही आंदोलन केल्यानंतर मामांना पण तिकडे भेटायला वेळ मिळालेला नाही, महाराष्ट्राचा व्याप आहे, म्हणून रविवारी मामा सुट्टीच्या दिवशी ठाण्यामध्ये येतात ही माहिती आम्हाला मिळालेली आहे. म्हणून मामाच्या गावी आम्ही चला मामाच्या गावाला हक्काचा नियमित रोजगार मिळवायला या टॅगलाईन खाली आम्ही हे आंदोलन पुढे चालू करतोय. आणि 12 तारखेला कमीत कमी 25,000 प्रशिक्षणार्थी ठाण्यामध्ये मामाच्या गावामध्ये येतील आणि बेमुदत साखळी, बेमुदत धरणे आंदोलन, उपोषण, आमरण उपोषण आम्ही या ठिकाणी करणार आहोत. जोपर्यंत राज्यामधल्या मजुरांना रोजगाराची हमी आहे, पत्रकार भावानो, अडाणी अशिक्षित मजुरांना रोजगाराची हमी देणारं हे राज्य आहे, पण राज्यामध्ये 5-5 10-10 पदव्या प्राप्त करून 2-5 मार्कांनी कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये अपात्र ठरलेल्या या माझ्या बहीण भावांना कायमस्वरूपी रोजगार देणारा किंवा त्यांना संरक्षण देणारा कायदा राज्यामध्ये अस्तित्वात नाही. म्हणून आमची राज्य सरकारकडे मागणी आहे, मजुराला कायमस्वरूपी रोजगार मिळतो, मागेल त्याला काम मिळतं, पण वयाची 30 आणि 32 35 पूर्ण केलेल्या माझ्या तरुण सुशिक्षित पोरांना, पोरींना या ठिकाणी कसल्याही प्रकारची हमी नाही. म्हणून आम्हाला या सुशिक्षितांना कायमस्वरूपी रोजगाराची हमी मिळाली पाहिजे. राईट टू एज्युकेशन हा आमचा अधिकार आहे, RTE. त्याचप्रमाणे राईट टू सर्व्हिस हा सुद्धा आमचा अधिकार आम्हाला मिळाला पाहिजे. याकरिता आमच्या लाडक्या मामाच्या गावाला आम्ही 12 तारखेला आम्ही येतोय आणि 12 तारखेपासून जर आमचे लाडके मामा जर सरकारमध्ये बसलेल्या, मुख्यमंत्री पदावर बसलेल्या लाडक्या देवाभाऊला, लाडके अजितदादांना जर हे सांगू शकत नसतील तर आम्ही आमची दिवाळी ही काळी दिवाळी आम्ही ठाण्यामध्ये करू. आम्ही आमची दिवाळी आमच्या गावामध्ये करणार नाही, कारण आम्ही आज प्रशिक्षित होऊन पुन्हा बेरोजगार झालो. पूर्वीच बेरोजगार होतो, आज आमच्या 35 पूर्ण करणाऱ्या या तरुणाचे नोकरी नसल्यामुळे छोकरी कोणी देत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये सामाजिक स्वास्थ्य सगळं बिघडत चाललेलं आहे. तरुण वर्ग, शिकलेला वर्ग, आता या राज्य सरकारला मला प्रश्न विचारायचा आहे आपल्या माध्यमातून, सावित्रीच्या लेकी शिकल्या पाहिजेत म्हणून आपण मोफत शिक्षण देतो आणि मोफत शिक्षण देऊन पुन्हा त्यांना नोकरीची जर हमी देणार नसू, कामाची जर हमी देणार नसू, तर या सावित्रीच्या लेकीने काय शेतामध्ये खुरपायला जायचं का, का गवंड्यांच्या हाताखाली काही मजुरीनं जायचं? हा प्रश्न मला या सरकारला विचारायचा आहे. म्हणून या सावित्रीच्या लेकींना तुम्ही 1500 रुपयाचं मानधन नाही दिलं तरी चालेल, पण शिकलेल्या माझ्या सावित्रीच्या लेकींना, या माझ्या तरुण भावांना कायमस्वरूपी नियमित रोजगार दिला पाहिजे. कारण आम्ही 6, 8, 10 हजारामध्ये एक 11 महिने काम केलेलं आहे. आमची माफक अपेक्षा आहे की या मानधनामध्ये फक्त दुप्पट वाढ करा, 12, 16 आणि 20, 20 हजारामध्ये 2 लाख रुपये पगार घेणारा जो कर्मचारी आहे त्याच्यापेक्षा जास्त पटीनं चांगलं काम आमच्या या प्रशिक्षणार्थ्यांनी विविध आस्थापनेमध्ये केलेलं आहे. म्हणून आम्हाला फक्त रोजगार द्या, आम्हाला नोकरी नको.
आम्हाला कायम रोजगार द्या. मजुराला जसं मागेल त्याला काम, रोजगार हमी योजना असते, तशा प्रकारचा कायदा राज्य सरकारनं या हिवाळी अधिवेशनामध्ये करावं आणि या तरुणांना कायमस्वरूपी नियमित रोजगार द्यावा. तोपर्यंत आम्ही आमच्या गावी जाणार नाही हे राज्य सरकारला आम्ही सांगतोय. प्रेमानं तुम्ही बहीण मानलात तर बहिणीच्या लेकरांचं पुनर्स्थापना करणं सुद्धा मामाचं कर्तव्य आहे. मतापुरतं बहीण म्हणू नका, मतापुरतं लाडके भाऊ म्हणू नका, शाप लागेल. राज्य सरकारमध्ये तुम्ही बसून जर मतापुरतं तुम्ही 1,500 रुपयाची जर लालूच दाखवून जर बहिणीला खुश केलात आणि त्यांच्या मुलांना जर वाऱ्यावर सोडणार असाल तर बहिणी शाप देतील. बहिणींचा शाप घ्यायचा आहे का दिवाळीची ओवाळणी म्हणून, भाऊबीजीची ओवाळणी म्हणून बहिणीच्या पोराला आणि पोरीला कायमस्वरूपी नियमित रोजगार देण्याचा निर्णय घोषित करा आणि मानधनामध्ये दुप्पट वाढ करा, अशा प्रकारची विनंती आणि आवाहन आपल्या माध्यमातून करतोय. आपले काही प्रश्न असतील तर विचारा. या अगोदर आम्ही एकूण 13 आंदोलनं केलेली आहेत. आम्ही ही अप्रेंटिस होती, जेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की तुमचे हे व्हिडिओ जयंत पाटील साहेबांनी व्हिडिओ वार सुद्धा करून दाखवण्याचा विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला. आमचं आंदोलन वाया गेले नाहीत. आज जरी आम्ही यशस्वी जरी नाही झालो असलो तरी यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही जे जे टप्पे पूर्ण करायचं आहे ते पूर्ण करत करत आम्ही ठाण्यामध्ये मामाच्या गावी आलेलो आहोत. या ठिकाणी आमच्याकडे तिघांचे पण व्हिडिओ आहेत, दोन्ही आजी माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान आत्ताचे उपमुख्यमंत्री या आणि कौशल्य विभागाचे मंत्री मंगल प्रभातजी लोढा या आपल्याच भागातले आहेत. त्याच्यामुळं या तिघांचे व्हिडिओ मी आपण जर म्हणालात तर मी वाजवून दाखवेन.
महापालिका असो किंवा अनेक प्रशासकीय काय याच्यामध्ये भरती निघालेल्या आहेत, असे असताना नवीन नोकरदार भरती करण्यापेक्षा जे हे प्रशासन जे ट्रेनिंग घेऊन गेलेले जे आहेत विद्यार्थी त्यांना त्याच्यात समाविष्ट करून घ्यावं अशी काही आपण मागणी.
तुम्ही प्रश्न खूप उत्तम विचारलेला आहे. तुम्ही उत्तम पत्रकार म्हणून मला अभिमान वाटेल, कारण राज्य सरकारला नेमकं झालंय काय कळायला तयार नाहीये. 58 वर्ष रिटायर झालेल्या व्यक्तीला पुन्हा कामावर बोलवतात.
ती भरती तर निघालेली नवीन भरतीमध्ये जॉईन करायचं तर विषय दूरच, पण जे रिटायर निवृत्त झालेल्या लोकांना त्यांना पेन्शन पण देतात आणि ज्यांना आता आरामाची गरज आहे त्यांना पुन्हा 50% पगार देऊन त्यांना कंत्राटी कामावर बोलवतात. म्हणून जे पोरं शिकलेले आहेत, ज्या मुली शिकलेल्या आहेत, यांना तुम्ही कामावर बोलवा ना, यांच्या क्रयशक्तीचा उपयोग घ्या. या राज्याच्या प्रगतीमध्ये खऱ्या अर्थानं हा युवक खूप छान प्रकारे काम करू शकतो. आणि आपण जो महापालिकेचा प्रश्न जसा उपस्थित केला तसाच परिवहन विभागामध्ये आहे, तसाच अनेक विभागामध्ये जागा निघालेल्या आहेत. आम्ही परिवहन विभागाचे सरनाईक साहेब, प्रताप सरनाईक साहेबांना आम्ही भेटलो, त्यांनी त्याच्यामध्ये आम्हाला प्राधान्यानं, ते खाजगीमध्ये येतं तर त्याच्यामध्ये प्राधान्यानं आम्ही या प्रशिक्षणार्थ्यांना वाव देऊ असं सांगितलंय, पण रेकॉर्डवर घेतलेलं नाही. तसंच महापालिकेमध्ये विविध आस्थापनेमध्ये ज्या काही जागा निघतील त्यामध्ये त्या जागा भरत असताना काही रूल्स आहेत, टर्म्स अँड कंडिशन आहेत, त्याच्यामध्ये काही स्पर्धा परीक्षेचे काही निकष आहेत. त्याच्यामुळे हे 2-5 मार्कांनी हे स्पर्धा परीक्षेमध्ये अपात्र ठरलेली माणसं 100% नालायक नाही आहेत. जे स्पर्धा परीक्षेतून येत आहेत त्यांना त्यांचा हक्क आम्ही हिरावून घेत नाही. पण आज राज्याची लोकसंख्या लक्षात घेता आज 14 कोटीला आपण पोहोचलेलो आहोत. पण जेव्हा आपल्या राज्याची 9 कोटी लोकसंख्या होती तेव्हा जो आपला जो रेशो आहे नोकर भरतीचा, तो निवृत्त झालेला सुद्धा जागा आपल्या राज्य सरकारनं भरलेल्या नाहीत. आज लोकसंख्या 14 कोटी झालेली आहे आणि काम करणाऱ्याची संख्या त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये कंत्राटी आणायला लागलेले आहेत. जागा भरती म्हणजे जागा भरण्याचा प्रकार सरकार करत नाही आहे. पण ठीक आहे, तो मुद्दा आपण नंतर घेऊ. आज आम्ही म्हणतोय की हे मुलं आणि हे मुली इतकं शिकलेले आहेत, यांच्या शिकलेले हे सांगितलेल्या कामाचं परफेक्टपणे अंमल करणारे आहेत, म्हणून यांना तुम्ही कायमस्वरूपी रोजगार द्या आणि यांच्याकडून खूप काम करून घ्या. कारण हे क्रयशक्ती यांची आता ज्या ज्या आस्थापनेमध्ये यांनी काम केले त्या आस्थापनातल्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही खूप छान काम केले. काही ठिकाणी तर डोळ्यात अश्रू ये निवृत्त झाले हो, 11 महिन्यानंतर निवृत्त झाले. अग्निवीर 4 वर्षांनी तर निवृत्त होतो. आमचे प्रशिक्षणार्थी तर सुरुवातीला नोकरी लागली म्हणून सगळं परिवार खुश, आई खुश, नातेवाईक खुश, मग त्या मुलांच्या सोयरीकी झाल्या, लागला पोरगा नोकरीला म्हणून. आणि लग्न 4-6 महिने थोडंसं मागे पुढे होतच ना साखर खाल्ल्यानंतर. जेव्हा हा निवृत्त झाला म्हणलं की त्यांच्या सोयरीकी मोडल्या. म्हणजे आज ही भीषण अवस्था. आणि आज आपल्या या तरुणांना जर तुम्ही वाऱ्यावर जर असं जर सोडणार असाल, यांना जर मतापुरतं जर वागणूक वापरून घेणार असाल तर माझ्या या राज्यातल्या तरुणांच्या समोर नेपाळचं चित्र तरळायला लागलेलं आहे. या राज्यामध्ये सुद्धा नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही. ही वेळ येऊ नये. आपला साधू संतांचा महाराष्ट्र आहे, आपला हा थोर पुरुषांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. हा नेपाळ जर होऊ द्यायचा नसेल तर खऱ्या अर्थानं या राज्यातल्या तरुणांना आणि तरुणींना त्यांच्या शिक्षणाप्रमाणे त्यांना काम दिलं पाहिजे. अशा प्रकारचा कायदा, हमी देणारा कायदा, राईट टू सर्व्हिस मिळाली पाहिजे, एवढं मी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती करतो.
तुम्हाला परवानगी दिली नाही आंदोलनात तर काय?
हा मुद्दा महत्वाचा आहे. आम्ही रीतसर परवानगी मागितलेली आहे, पण या विभागाचे CP DCP यांनी आम्हाला नगर ठाणे मध्ये भारत चौधरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडे पाठवलं होतं. त्यांनी आम्हाला या ठिकाणी आंदोलन करण्यास मनाई आहे असं आम्हाला पत्र दिलेलं आहे. आम्ही त्यांना प्रश्न केला, आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्यासाठी तुम्ही इथं सायलेन्स झोन आहे म्हणता, आझाद मैदानाच्या बाजूला कोर्ट नाही आहे का? आझाद मैदानाच्या बाजूला शाळा, महाविद्यालय, कॉलेजेस नाही आहेत का? मग आझाद मैदान सायलेन्स झोन मध्ये नाही आहे, मग हे कोर्ट नाकाच कुठल्या सायलेन्स झोन मध्ये येतं? म्हणजे सरकारची मनीषा ठीक नाही आहे. म्हणून आम्ही सांगतो, वाटेल ते होईल, आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत. आम्ही आंदोलन करणार, पण शांततेने करणार. आम्ही आणखी आमचे तरुण, आम्ही नेपाळ डोळ्यासमोर यांच्या तरळते, पण आम्ही यांना आमच्या आणखी आम्ही आशावादी आहोत की सरकार आमच्या या पोरांचं पोरींचं काहीतरी विचार करेल. म्हणून आम्हाला परमिशन अण्णा हजारे साहेब रामलीला मैदानावर जाऊन परमिशन मिळतो, तिथे आंदोलन करू शकतात. आणि बालाजी पाटील चाकूरकर महाराष्ट्रातला रहिवासी, महाराष्ट्रामध्ये परमिशन मिळू शकत नाही, ही शोकांतिका आहे. कारण आम्हाला म्हणतात ते आता आझाद मैदानावर जा. अहो, आझाद मैदानावर आम्ही 24 दिवस आंदोलन केलं. आम्हाला कोंडवाड्यामध्ये संध्याकाळी 6 नंतर तिथून बाहेर काढतात. आम्हाला बाहेर काढलं गेलं आणि जरांगे पाटील साहेबांना तिथे आमरण उपोषण करू दिलं गेलं. आम्ही आपल्या माध्यमातून राज्य सरकारला सांगतो, आम्हाला आमरण उपोषण करण्याची परवानगी आझाद मैदानावर द्या. आम्ही आझादीची लढाई त्या ठिकाणी बालाजी पाटील चाकूरकर आमरण उपोषण करायला तयार आहे आणि मरेपर्यंत करायला तयार आहे. पण आम्हाला एक न्याय आणि जरांगे पाटलांना एक न्याय. राज्यामध्ये एका व्यक्तीला एक न्याय, दोन न्याय होऊ शकत नाहीत.
एक देश, एक विधान, एक निशान हे आपल्या देशातलं रूल सांगतो. त्याच्यामुळे आमच्यावर या ठिकाणी त्यांनी मनाई हुकूम केलेला आहे. जरी मनाई हुकूम केला तरी आम्ही ते मनाई हुकूम शांततेच्या मार्गाने आम्ही मोडून काढू आणि आमचा न्याय्य हक्काचा लढा आम्ही लढू.
1,75,000.
मोठा असणार आहे, त्यामुळे पहिल्या टप्प्यात 25,000 प्रशिक्षणार्थी ठाण्यामध्ये येतील. आम्ही शांततेच्या मार्गाने आम्ही नितीन कंपनीची पण परवानगी मागितली आहे, पण आम्हाला नितीन कंपनीची म्हणजे लाडक्या मामाच्या घरासमोरची परवानगी नाही. तुम्हाला अगोदर त्यांनी सांगितलं वागळे इस्टेटच्या पोलीस निरीक्षकांनी, तुम्ही कोर्ट नाक्याला आंदोलन करा आणि कोर्ट नाका ज्यांच्या एरियात येतो त्यांनी मनाई हुकूम दिला. या ठिकाणी आम्ही आंदोलन शांततेत करू आणि शांततेत आंदोलन करण्यासाठी जर आम्हाला पोलीस प्रशासन जर प्रतिबंध करत असेल तर या ठिकाणाहून आम्ही चालत मामाच्या घरला निघू आणि आमचा आक्रोश आम्ही.